कला आणि क्रीडा या दोन्ही गोष्टींवरती अतोनात प्रेम असणारे आणि कलाकार आणि खेळाडू यांच्या प्रती अत्यंत संवेदनशील असणारे असे आपले लाडके. त्याचबरोबर या ठिकाणी खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचं देखील आगमन झालंय. त्यांचंही या क्रीडानगरीत आयोजकांच्या वतीनं मनःपूर्वक स्वागत.
तुम्ही जरा खाली ठेवा.
पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी क्रीडा नगरीमध्ये सुरू झाली. आज या स्पर्धेचा अंतिम दिवस आहे आणि या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी, त्यांना चीअरअप करण्यासाठी यावर स्वागत करावं.
हॅलो, उपांत्य पूर्व फेरीचा सामना पुरुष विभाग पुणे शहर विरुद्ध
खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, आपलं हार्दिक स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की. राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक या आजच्या बक्षीस समारंभाला उपस्थित आमचे विधिमंडळातील ज्येष्ठ सहकारी सुधीर भाऊ मुनगंटीवारजी, आमचे खासदार सुरेश बाळा म्हात्रे, आयोजक आपला संजय ना संजय वाघुले, कृष्णा पाटील, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि विविध भागातून विविध जिल्ह्यातून आलेले सर्व कबड्डी खेळाडू आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सामने पाहायला आलेले ठाणेकर, रसिक, क्रीडा प्रेमी सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. सामना जोरात सुरू आहे, त्यामुळे आणि सर्व कबड्डी स्पर्धक जे आहेत त्यांचेही मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे हा कबड्डी आपला रांगडा मराठमोळा मातीतला खेळ, तो सुधीर भाऊ मॅटवर पण पोचला आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर पण पोचला आणि प्रो कबड्डीमुळे आता कबड्डी या खेळाला देखील एक महत्व प्राप्त झालंय, ग्लॅमर आलेलं आहे आणि म्हणून अनेक टीम संघ तयार झाले, अनेक कलावंतांना देखील, मला वाटतं अमिताभ बच्चन यांची पण एक टीम आहे, बरोबर ना? हा, जयपूर जयपूर पिंक टीम त्यांची प्रो कबड्डी. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या राज्यामधली पहिली आपली ठाणे महापालिका आहे की त्या त्या महापालिकेने कबड्डी संघ तयार केला आहे आणि कबड्डीला प्रोत्साहन दिलेलं आहे. खरं म्हणजे या खेळाला जेवढं काय प्राधान्य देता येईल ते सरकार म्हणून आपण देतोय. आज हे मुख्यमंत्री चषक आहे. संजय वाघुले, कृष्णा पाटील यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. खरं म्हणजे क्रिकेट स्पर्धा सगळे आयोजित करतात, परंतु कबड्डी स्पर्धा देखील आयोजित करून खऱ्या अर्थाने या कबड्डी पटूंना एक प्रोत्साहन देणं, प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं हे देखील गरजेचं आहे. आणि म्हणून पण मैदान बघा सुधीर भाऊ, मातीचं मैदान आहे, पण बघा मैदान कसं छान केलेलं आहे. ज्यांनी हे मैदान तयार केलं त्यांचंही अभिनंदन करायला पाहिजे, त्यांनाही शुभेच्छा द्यायला पाहिजे.
आणि सरकार म्हणून आपण अगोदर खेळाची बक्षिसं आणि पहिल्या कबड्डीला फक्त ट्रॉफी मिळायची, ढाल मिळायची ढाल, पण आता मोठे चषक मिळतात, मोठ्या प्रमाणात बक्षिसं असतात. सुधीर भाऊंनी देखील ते हाताळले. आपण या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी या सर्व खेळांना प्राधान्य दिलेलं आहे. आणि या खेळामध्ये कबड्डीमध्ये सगळ्यात महत्वाचं पकड असते, पकड आणि चढाई. पकड ज्याची मजबूत त्याचा संघ मजबूत. आणि म्हणून कोणी कोणी एकेका एका चढाईमध्ये आतमध्ये घुसून बरेच लोक आउट करतात. तसं सुधीर बाबा आपण दोन हजार बावीस मध्ये चांगली चढाई करून सगळा संघ बाद केला होता. एका चढाई चाळीस जण आउट करायचं का? आणि पकड देखील महत्वाची आहे. त्यामुळे सर्व खेळाडूंना मी गमतीचा भाग आहे. गेले अडीच वर्ष महायुतीचं सरकार या खेळांना प्राधान्य आपण दिलं. मग कबड्डी असेल, गोविंदा असेल, प्रो गोविंदा पण आपणच केला. आणि अशा अनेक खेळांना आपण प्राधान्य दिलेलं आहे. आणि म्हणून मी जास्त काही बोलत नाही. आपल्या सगळ्यांना हा खेळ सामना पाहायचा आहे आणि सामना देखील रंगात आलेला आहे. आणि म्हणून सर्व खेळाडूंचं मनापासून मी अभिनंदन करतो. हा एक सांघिक भावनेने खेळणारा खेळ आहे आणि म्हणून सगळ्यांना शुभेच्छा देतो. आयोजकांना देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा, मनापासून आपलं अभिनंदन.